पिलू तिथं बसायला बघ कसला छान दिसतंय. हम्म?
खींच मेरी फोटो.
ए पिल्या, फोटो काढ बाप्पाचा आहे लवकर.
माऊ गेली, फोटो काढ.
फोटो काढ की पप्पाचा. पोज कशी द्यायची सांग पप्पाला.
पोज कशी द्यायची?
कसा काढते पप्पाचा फोटो? ही काढ, गॉगल काढ.
इथं लावू होय?
थांबा, ती सांगते तसं करा.
कुठं लावू गॉगल?
हा, इथं वर लावा. काही खरं नाही आज.
Okay, done.
हा, काढ. चांगलं फोटोशूट चाललंय दोघांचं.
चांगलं इकडं तिकडं तिकडं.
<laughs> पप्पाचा फोटो काढ, ढगाचा नको.
पप्पाचा काढ, पप्पाचा.
पप्पा कुठं आहे?
अयो अयो अयो, तिकडं तिकडं.
तिकडं कोण दिसतंय?
इथं काढ गे, इथं असा कॅमेरा तर तूच दिसतेस की.
<laughs> आडवा पकडायचा होय मोबाईल?
उभा पकड.
आयुष्यपत, छान छान छान.
जरा गॉगल गॉगल घातलं की कसं स्टायलिश जरा. असं कसं घालू? असं घालू होय. आईला खतरनाक आहेस की.
मग तिला येते पोच कळते ती कसा कशा द्यायच्या.
तू पडल बाबा, चल जाऊया.
तू पडल बाया.
आपला इकडं तू घालतीस होय?
घाल तू घाल. आयुष्यपतच. ही कुठली स्टाईल? रजनीकांत.
हुड हुड दाखव.
<laughs> अय्यो.
घाल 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 घाल.
घाल की, फोटो काढते मी. अयो यो यो, हनी सिंग.
हात खाली घे. तंगा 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 तंगा
<laughs>
तंगा तंगा तंगा.
तंगा तंगा.
तंगा तंगा तंगा, आयो राडा राडा तंगा तंगा आयो.
बांगडी करून दाखव बांगडी चिनू.
तंगा तंगा.
चिनू, बांगडी करून दाखव बांगडी बबड्या.
तंगा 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 तंगा.
बांगडी बांगडी.
बांगडी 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 कर, बांगडी कर.
बांगडी.
बांगडी बांगडी तंगा तंगा.
बांगडी करून दाखव की बांगडी बांगडी.
बस बस.
पिलू, बांगडी बांगडी. हा, छान छान.
तू घाल, तू घाल, मग मला फोटो काढ. तसं घालते.
किती फोटो काढायचं बाई तुमचं? बास करा.
चला बस कर. बाय मग मम्मीला बाय.
थांबे बघू फोटो.
मम्मीला बाय कर, बाय कर मम्मी.
पप्पाला आता गॉगल कुठे?
बाय कर मम्मी.
कसं घालतात गॉगल?
असं घालते.
असं घालतात होय? स्टाईल करते काय? स्टाईल मारती.
बाय कर मम्मीला, बाय बाय कर मम्मीला.
देव बाप्पा, देव बाप्पा दिसला तिला.
बाय कर की.
ये देव बाप्पा ये.
बस.
ये बत इथं देव बाप्पा दिसला तिला.
शिव कुठे? शिव कुठे?
हाक मार चिऊला. चिऊया गोगल धर. हांबा बरोबर माहित कसं आहे बघा, तिकडं हांबा इकडं चिव आहे. हा. होय होय होय.
चला.
चला बाय करा.
बाय कर मामा.
बाय बाय. प्लँकिस द्या. डन करा. डन.
चला.